तरी चर्चा ही मुख्यमंत्री पदावरून होते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत ते अजित पवारांकडे तक्रार घेऊन गेलेले आहेत की जे लोकसभेत जो पराभव झालेला आहे त्याचं कापर राष्ट्रवादीवरती पडलं.
मला वाटतं याच्यावर जाहीर चर्चा माझ्यासारख्यांनी करणं योग्य नाही. अन्य कोणी करत असेल महायुतीतलं तर तेही बरोबर आहे असं माझं मत नाही. महायुतीचे निर्णय एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार, रामदास आठवलेजी आणि अन्य नेते मिळून करतील आणि महायुती पुन्हा एकदा सत्तेमध्ये एकनाथजींच्या नेतृत्वात येईल.
अशी जी आज जे आंदोलन विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांनी केलं आहे, नक्कीच या आरक्षण असेल, पाणी प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, लोकसभेला याचा फटका बसताना पाहायला मिळतोय. विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय पावलं उचलणार आहेत?
मला वाटतं ह्या ज्या प्रश्नांना यांनी उपस्थित केलं त्या सगळ्या विषयावर 1%ही काम सत्तेमध्ये असताना उद्धवजींच्या सरकारने केलं नाही आणि त्यामुळे दुसऱ्याकडे बोटं दाखवताना चार बोटं यांच्याकडे येतात. मला असं वाटतं एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादांचं सरकार पाणी प्रश्न असो, आरक्षण प्रश्न असो, शेतकरी असो, पीक विमा असो, मदत असो, या विषयावर आतापर्यंतही काम केलं, यापुढे तर अजून भरीव करेल.
एक शेवटचा प्रश्न आहे, Uddhav Thackeray ज्यावेळेला अधिवेशन असेल तेव्हा मध्यमच्या काळामध्ये विधानभवनात येताना पाहायला मिळाले, मात्र आज पहिल्याच दिवशी ते विधानभवनात दाखल झालेले.
नाही, लोकशाही मार्गांवर त्यांचा ह्यापूर्वी कधीच भरोसा नव्हता की काय असं त्यांचं वागणं होतं आणि त्यामुळे लोकशाही मूल्यांच्या आधारित असलेल्या व्यवस्थेवर म्हणजे विधानभवनावर जमलं तर यावं असं ते येत होतं आणि आता येत आहेत तर सत्तेमध्ये येण्यासाठी पराकाष्ठा करावी, फडफड करावी म्हणून येत आहेत.
आगामी विधानसभेत भाजप Shiv Sena एकत्र दिसणार.
चालजी नमस्कार.
तर आपण पाहतोय की हे होते भाजप आमदार Ashish Shelar आणि आपण पाहतोय की एकंदरीत जे शेतकरी प्रश्न असतील, विरोधकांचं आंदोलन असेल, या सगळ्यावरती त्यांनी भाष्य केलेले. याशिवाय Uddhav Thackeray ंच्या या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवसाच्या उपस्थितीवरती सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.